AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
तालुक्याच्या पूर्वेला प्रवरेच्या तीरावर वसलेल्या परमपूज्य सुभाषपुरी महाराज यांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या कळस बुद्रुक येथे अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यास आज प्रारंभ झाला. सकाळी पांडुरंगाची पूजा व ध्वजारोहण करून या पावन सोहळ्याचा शुभारंभ करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ऋषीपंचमी ते वराह जयंती या पवित्र पर्वकाळात हा सप्ताह आयोजित करण्यात आला असून महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार, मृदुंगाचार्य व गायनाचार्य सहभागी होणार आहेत. या सप्ताहात हरिभक्त परायण अरुण महाराज शिर्के, प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर, विनोदाचार्य पांडुरंग महाराज उगले, परभणी वारकरी भूषण अर्जुन महाराज मोटे पळशीकर, वारकरी रत्न ज्ञानेश्वर महाराज जळकेकर, विनोदाचार्य नरेंद्र महाराज गुरव, कीर्तन केसरी अक्रूर महाराज साखरे आदी मान्यवर कीर्तनकार आपले कीर्तन सादर करणार आहेत. तसेच संस्कृतीताई वाकचौरे, कुंडलिक महाराज मोखरे, रोहिणीताई गडकरी, देवराम महाराज वाकचौरे, दीपक महाराज देशमुख, गणेश महाराज वाकचौरे, विष्णुपंत महाराज वाकचौरे यांचे प्रवचन होणार आहे. सोहळ्याच्या औचित्याने कीर्तन केसरी पांडुरंग महाराज गिरी वावीकर यांचे काल्याचे कीर्तन आयोजित करण्यात आले आहे. तसेच मृदंगाचार्य संगीता अलंकार संकेत महाराज आरोटे, संगीत अलंकार किरण महाराज शेटे, संगीत विशारद अनिल महाराज रुपवते व प्रवीण महाराज पांडे यांची उपस्थिती लाभणार आहे. एव्हीपी न्यूजसाठी कॅमेरामन नामदेव निसाळसह भाऊसाहेब वाकचौरे पाटील.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.